नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूया सोयाबीनचे बाजारभाव. भोकरदनमध्ये बघा, कमीत कमी चार हजार दोनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटला बाजारभाव भोकरदन या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर तेरा क्विंटलची आवक आलेली आहे. यंत्र हिंगणघाटमध्ये साडेचार हजारच्या पुढं बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सतराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. बाजारभाव जे आणखीन वाढले पाहिजे, कमीत कमी पाच हजार झाले पाहिजे. नागपूरमध्ये कमीत कमी चार हजार शंभर तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एकशे चौदा क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. देवणीमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चार क्विंटलची आवक देवणीमध्ये आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव यामध्ये वाढताना आपल्याला थोडे थोडे पाहायला मिळत आहे. उदगीरमध्ये जास्तीत जास्त पाच हजार रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पंधराशे क्विंटलची आवक आलेली होती.